राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी कुलस्वामींनी श्री तुळजाभवानी देवीची अभिषेक पूजा केली मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदाच श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनाला आले होते तुळजाभवानी देवीच्या दर्शनानं आत्मिक समाधान मिळाल्याच्या भावना कदम यांनी व्यक्त केल्या मंदिर संस्थांच्या वतीनं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा व कवड्याची माळ भेट देऊन सन्मान करण्यात आला यावेळी सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले जनसंपर्क अधिकारी गणेश नेरवळ सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित सुरक्षा निरीक्षक श्रीकांत पवार भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम परमेश्वर व मंदिर संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते राज्यमंत्री योग आज माझा जुळून आलेला आहे कदम परिवार म्हणून गेल्या अनेक वर्ष आम्ही आईच्या चरणी येतो आमच्या ती कुलस्वामी आहे आज राजकीय वाटचाल करत असताना आईचे आशीर्वाद घेतल्याशिवाय आम्ही कधी पुढे जात नाही आणि म्हणून आज सद्भावनेने आईचे आशीर्वाद घ्यायला मी आज आलो होतो मी आशीर्वाद घेतले आईच्या चरणी एवढीच प्रार्थना केली आहे की आज महाराष्ट्राची सेवा करण्याकरिता जी मला संधी मिळाली आहे ही सेवा करत असताना आईने मला सद्बुद्धी देवो मला शक्ती देवो मला बळ देवो एवढंच मी आई प्रार्थना केली आहे आणि माझ्या हातून महाराष्ट्राची सेवा आईने करून घ्यावी अशी मी आईच्या प्रार्थना केलेली आहे सर केंद्र सरकारने ऑपरेशन सिंधुरी रावलं पण आपल्या सरकारचं म्हणणं आहे की आम्ही दहशतवादी तळावरती हल्ला केला पाकिस्तान सरकार म्हणते की आमचे सामान्य नागरिक मारले गेले आहेत बघा एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ज्या पाकिस्तानाने जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय दिलेला आहे बिन लादिन पण तिकडे साप सापडतो दाऊद पण पाकिस्तानला आहे असे इंटेलिजन्स आहे म्हणजे जगभरामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय द्यायचं काम पाकिस्तान करतं त्यामुळे त्याने सर्वसामान्य नागरिक आणि दहशतवादी ह्याबद्दल त्यांनी बोलूच नाही किंबहुना आज जे काही ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी इंडियन आर्मीला सूट दिली की तुम्ही कारवाई करा आणि त्या कारवाईचं एक पहिला पाऊल म्हणून आज रात्री आपला सर्वांना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत नऊ दहशतवादी तळं ही ध्वस्त केली गेली आहेत आणि मला वाटतं भारताने आजपर्यंत कधीच बांगलादेश असो किंवा पाकिस्तान असो किंवा कुठल्याही कोणाईवरती कधी पण भ्याड हल्ले केलेले नाही म्हणून प्रतिउत्तर म्हणून मला वाटतं हे फक्त पहिलं उत्तर आहे मग देखील म्हटलं की वाघाने फक्त पंजाब घालला अजून जबडा उघडायचा आहे आणि म्हणून मला वाटतं आज माझी मनातली इच्छा तरी अशीच आहे की आपण पीओ के आता ताब्यात घेतलं पाहिजे पाकिस्तानाचं जे काही दहशतदर्ण आश्रय देऊन भारताला त्रास द्यायचा त्यांचा तो गेले अनेक वर्षपर्यंत चालू आहे तो कायमस्वरूपी आता आपण संपवला पाहिजे तुळजापूर ड्रग प्रकरणामुळे तुळजापूर बदनाम होत आहे बावीस आरोपी अजून फरार आहेत आपण या संदर्भात काही करणार आहेत काय आता लोकांमधून मागणी होती का तुम्ही दर्शनाला नाही बघा ड्रग्जच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारची भूमिकाही स्पष्ट आहे कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्यात कुठल्याही नेत्यांशी संबंधित असू द्यात कोणाशी संबंधित असू द्यात जर का ड्रग्जच्या बाबतीमध्ये कोणाच्या विरोधामध्ये पुरावे सापडत असतील किंवा सापड सापडले असतील त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई ही केली आणि एकालाही सोडलं जाणार नाही ही आमची भूमिका तैं, स्पष्ट आहे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असू द्यात पोलीस अधिकारी जरी इन्वॉल्ड असले तरीसुद्धा त्यांना थेट बडतर्फ केलं जाईल ही भूमिका आमच्या सरकारची आहे माननीय मुख्यमंत्री मोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे माननीय एकनाथ साहेबांनी तर पहिल्या दिवसापासूनच ज्या दिवशी मी गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली त्या दिवसापासून ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपले योगेश आपल्याला कारवाई करायची आहे आपल्याला काही करून थांबवायचं आहे ही भूमिका आमची आहे म्हणून तुळजापूरचं प्रकरण नक्कीच त्या जे काही मुंबईचे कनेक्शन होते त्याच्यामुळे तीनपर्यंत आपण पोहोचून कारवाई आपण केलेली आहे जे काही लोक फरार आहेत त्या प्रत्येकाला शोधण्याचं काम चालू लवकर त्यांना देखील पकडलं जाईल ओके थँक्यू न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तोद चोवीस तास माढा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा